सहकारी संस्था मर्यादित पाळली संस्थेच्या वतीन प्रेस कॉन्फरन्स आमचे मध्ये आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष सतीश संचालक असंचालक एक व्यक्तीत्व वेळी खासा आजची प्रेस कॉन्फरन्स दोघे फाटले कारण म्हणल्यार पांच सप्टेंबर दोन हजार तेवीस ह्या दिसा आदर्श कृषि सहकारी संस्थान अपने सका वर पांच सप्टेंबर दो हजार चोवीस हाँ खाद शांति आदर्श कृषि कमिटी जो हॉल्ले हॉला वो एक मेळाव आणि ह्या मेळाव्याच्या निमित्त असतात ह्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतात कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री श्री श्री गोविंद गावडे या कार्यक्रमाचे खासा आमंत्रित मंत्री श्री सुभाष फळदेसा त्यावेळेस बाी मान्यवाल आसा तक अपने आसान खास करी खाया संचालक संदीप पढ़ एल आई सी चो गच्यो डिजनल मैनेजर श्रीमती संगीता परब कॉलेज आप प्रोफेसर डॉक्टर रचना तो शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो त्याचबरोबर स्थानिक सरपंच श्री गोविंद फळदेसर हे असा सगळ्यांना खबर असा पाच सप्टेंबर असा डॉक्टर राधाकृष्णन आदले आमचे राष्ट्रपती यांचं वाढदिवस असा देशात शिक्षक दिस हा मंगलो तसंच ह्या दिसा औचित साधून आम्ही ह्या कार्यक्रमात सुद्धा शिक्षक दिन शिक्षकांचा गौरव करतो आणि ह्या वेळात ज्या शिक्षकांचा आम्ही गौरव करत श्री रामावेळी दयानंद बांदोडकर हायस्कुलाचे सिनियर शिक्षक असतात तसेच त्या स्कुलाचे सिनियर शिक्षिका सौरांज रॉड्रिगीस दयानंद बांदोडकर हायस्कूल हे आमच्या एका आमच्याच परिवारातील क्रिएटिव्हिटी जे केले ग्रुपान केलेल्या तो, थी तो, ले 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 तो, तो एक भाग असा हे दोन शिक्षक असा त्याचबरोबर दोन निवृत्त झापी दोन प्राथमिक शिक्षक असतात एक श्रीधर अंणेकर आणि दुसरे सरला फळदेस या दोन शिक्षकांचा आम्ही गौरव करतो शिक्षक दिसाचे हे जे आमचे मनस्त असतात ते शेतकऱ्यांचे वेगवेगळे मार्गदर्शन करतले तसेच ह्या वेळात शेतकरी आणि पालक वर्ग असतात त्यांना सुद्धा शिक्षणाविषयी माहिती सांगतले त्याचबरोबर दरवर्षी पाच सप्टेंबर ह्या दिसा आमच्या कुटुंबाच्या वतीनं प्रकाश शंकर वेळे जे ट्रस्ट असा प्रकाश शंकर वेळे ट्रस्टाच्या मार्फत सुद्धा अनुचव पुरस्कार आम्ही दर वर्षा पुरस्कार केले दोन हजार सतरामध्ये पुरस्कार दिला एक बरो आवडपी असा शेतकरी असता शकता एक क्रीडा करता बरं नाव समजा असतो आणि अनुच पुरस्कार, पुरस्कार आम्ही म्हणजे आदले सरपंच एक बरी समाजसेवक घराचे श्री युवा नेतृत्व श्री दया उमेश गावकर ह्यांनाचे पाहुणे असतात त्यांच्या हस्ते हे आमचे त्या दिसचे खासा वैशिष्ट्य असा शेतकरी मेळा असल्या आमचे जे सेंद्रीय शेतकरी आसात साधारण तीन हजार पाचशे शेहेचाळीस जे शेंद्री शेतकरी असतात त्या शेंद्रीय शेतकऱ्यांना सुद्धा त्या दिसा पर किलो

अकाउंटाने पण आमचे सगळे ते तीस हजार ते आमचे सगळे आदर्श कशीचे अकाउंटधारक असतात आणि तीन हजार या खाते खात्याचे शह्याहत्तर लाख एका दिसा भीत वतले आम्ही दर वर्षीच्या पहिली त्यांच्या खात्यात ही दर फरक जे असा ती रक्कम क्रेडीट दर दरवर्षी आम्ही ह्या सेंद्रीय शेतकरी असतात आमचेकडे जवळ जवळ सोळा हजार इतके वेगवेगळे शेतकरी असतात वेगवेगळे व्यवहार करते काजू असात असतले नल असले खोबले असतं हकामाची सोला असतं हे एकूण असे वेगवेगळे शेतकरी असतात पण त्यातुतले जे सेंद्रीय शेतकरी असतात काजूचे व्यवहार करतात तो सगळ्यांना पडला एक मोठं संबंध मला दिसतो काजू बाबतीत अख्या जगह के एक प्रसिद्ध काजू प्रको ऑर्गेनिक जव जवर तीन हजार पांचे शेच लाख साढ़े आठ हजार इतने हेक्टर जमीन जव जितॉ हे शाद अंदाजे पंचवीस लखर जी झाड़ा आसा तीन हजार पांचे शेहता सप्टेंबर हा शिक्षक दिन डॉक्टर सरपली राधाकर यांचा शिक्षक दिन असा वाढदिवस आसा असा आणि या वाढदिसापासून शिक्षक दिन साजरे केले होता ते दिसा एक शिक्षक आशिले बऱ्या हाडाचे शिक्षक दर चाळीस वर्षांनी शिक्षण क्षेत्रात कार्य त्याच प्रमाणे आमचे संस्थेचे चेअरमॅन पाच सप्टेंबर हा दोन हजार जन्मिवस वाढदिवस जन आसा या वाढदिवसा निमित्त सरांनी सुद्धा शिक्षण क्षेत्रात बरेंच कार्य केले शिक्षण क्षेत्र सोड राजकीय या समाजिक या शैक्षणिक सहकार्य अशा सगळे क्षेत्रात हरी वर्ष काम केले आसा आज सगळे आसा नाव नावाजलेली भायर गोंया भायर ऑल इंडिये इंडियेमध्ये त्यांचे नांव फेमस झाले आसा म्हणून पांच सप्टेंबर हा दीस तांचो वाढदिवस साजर केलो तर सकाळी आमच्या बाळले सगळे जे आमचे मान्यवरती आयल्ले आसात तांच्या हस्ते सराचो वाढदिवस साजर केलो जातलो आनी जे आमचे सराचे जे वेळ विषय असा किंवा सामाजिक या राजकीय या सहकार क्षेत्रात मित्र परिवार सहकार क्षेत्रात काम करणारे सहकार मित्र आणि आमचे जे शेतकरी भाव सगळ्यां एक कळकळीचे आमंत्रण जन असा की सप्टेंबर बरोबर दहा वरांच्या बार्ळी कम्युनिटी हॉल त्यांचा वाढदिवस केलो वतलो त्याच प्रमाणे तुम्ही मिडिया सगळे परिपत्र म्हणजे सगळे पत्रकार बाकीचे सगळे जे मित्र परिवार आसा त्या दिसा सगळ्यांनी सराच्या वाढदिवसा येऊन शिबीच्या दिवशी अशी सगळ्या कडकडे विनंती सगळ्यांनी काबू कमी करून महत्वाचे असं म्हणून आम्ही पैसे पारंपरिक शेतकऱ्यांचे साधन असा जे किंवा साधारण पाचशे पंचवीस असचशे शेहेचाळीस लोकांचं जर आम्ही एकूण रक्कम केली पैशाची जे ते अठरा लाख एकसष्ट हजार वितरण त्या दिसाले आणि म्हणून आम्ही या सगळ्या म्हणून मारतात शेतकऱ्यांचे शेंद्रीय शेतकरी असतात प्रामुख्याने हजर राहते आणि ह्या संधीचं फायदे घेऊ सो आदर्श कृषी सहकारी संस्था ही अनेक उपक्रम करतात एक लहानशा गावां सुरवात झाली ही गेले एकतीस वर्षा पैली आज या संस्थेचा मोठा व्याप झा साधारणतरी या आकडेवारी जर पळले आतापर्यंत फक्त केवळ काजूचं जर आम्ही अंदाज जर घेतला खरेदी जर घेतली तर जवळ जवळ साडेचारशे कोटीची आतापर्यंत प्लॅन्ना सामून आम्ही काजू ही आमची खरेदी झाली सो काजूच्या बाबतीत ही साडेचारशी खरेदी करू म्हणून आदर्श कृषी सहकारी संस्था ही दक्षिण गोयातल्या एक शबाद इतने जे तत्तीस हजार पैकी बाकी क्रेडिट फेसिटी आसपोजीट देता कर्ज धारण कर्ज भी दीता पुनः वर्षा सुधा जव जो सत्तास कोटीच शेतीमाला व्यवहार किया गोवा भगत शा फीरपे रहा दुसरे नंबर गो एक संस्था पण सभासद व्यायात जर पळतीस हजार असती ही गोयातली सगळ्यात वडील संस्था असा आमचा व्यवहार असा तो साधारण बारीक सतरा ते अठरा मुपक्रम करतात आमच्याकडे जे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सभासदाची संख्या आली ती बत्तीस हजार सशे अंशी असा आमचे भाग मांडव असा तीन कोटी अंशी लाख ते आता तुम्ही मेळले आमचे कडे जवळ जवळ जे ठिव्य असतात डेपोजीट असतात ते एकशे दोन कोटी असतात आणि मेंबरच्या घरेनुसार वीस लाखपर्यंत लोन दिवस मर्यादा असा सत्तर कोटी दिल्ले असा आमचा एकूण बिजनेस जेव्हा म्हणतात जवळजवळ दोनशे कोटीचा या संस्थेचा आम्ही अन्य बँकातून सुद्धा चौतीस कोटी आमच्या इन्वेस्टमेंट के हम गे दिन प्रॉफिट मार्जिन आता फायदा नफा लाख क्षेत्र सोसायटी भेतर दोन कोटी सुधा प्रॉफिट मेड़ सुन कठिन काम आस आज संशे दोन कोटी सत्तावीस लाख प्रॉफिट आसो एक बिजनेस एक्टिविटी अठर आसा कर्मचारी हम पे काम करता में चौथा जो ए प्लास्टिक ये ऑर्गेनिक शाम पांच हजार जवर जब शंबर गावन ये काजू खरीदी के क्लॉप जिस जमीन जितनी आता जवर जवर नौ हजार हेक्टर की जमीन आमच्यो पांच एक्टिविटी आसात अग्रिकल्चर आणि हॉर्टिकल्चर क्रेडीट इन्शुरंस आम्ही बऱ्यापैकी ह्या सगळ्या सभासद हजार आमचे इन्शुरंस असा आणि ते मागीर शिक्षण क्षेत्रात इतर सर्विसेस शॉर्ट क्ले आमचा विचार आनीक आणि कांय प्रोजेक्ट घेवपाक सगतात आम्ही जो रासायनीक ख विकतात गेल्या वर्षा एकशे दहा टन आम्ही विकले जे ऑर्गेनिक फर्टिलायझर विकतात त्याचा व्यवहार करतात आमचेकडे संपूर्ण जे प्लास्टिक असा त्याचा मोठ्या प्रमाणात व्यवहार करतात शेती संबंध लागणारे जी साधनं असतात आयुध असतात ते आम्ही विकतात जवळ सवार दोनशे सव्वीसले जे इन्शुरन्स कवर अस ते जवळ जवळ लाख आम्ही त्यांचं प्रिमियम पे करतात आमच्याकडे शुकु शुकु तो तो, तो, के वहीकल जवर जवर सान से वेहीकल इंशुरंस इलेक्ट्रिसिटी बिल जवर जवान पंद्रह हजार कलेक्ट के साथ आदर्श ऑर्गेनिक प्रोजेक्ट वो अंडर आदर्श हैंड इन हैंड अनेक प्रक्रम एक्टिविटीज करता आदर्श लिमिटी गाँव क्लासीसा एक मिनी सीबी आता शेतकऱ्यांना आम्ही भाड्याने देतात आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा आमच्या सबसिडी या ॲग्रिकल्चर खात्यात मारपडे सगळ्यात वडला एक कॉम्युनिटी हॉल असा जो भाड्यान देतात त्या हॉला पाचशे केपेसिटी असा आणि अनेक कारण बाकीचे शेत का श्रेणी तो व्यवहार भो करप विचार आसा शॉर्टली विचार इको टूरिजम हाथ सुधा इको टूरिजमा भर वो विचार सवस्थित का आदर्श सोसायटी नव अंदर सेंट्रल गवर्नमेंट प्रोजेक्ट जो आसा वर्ल्ड लार्जेस्ट ग्रीन ग्रीन वैर हाउस मोटे वैर हाउस जवान खर्च कर गाँव जमीन पंद्रह हजार जमीन आसान हाथों बनपर हाउस मोटो प्रोजेक्ट अंडर गो अंडा प्रिलिमिनरी सर्वे एजेंसी मार्फत जो राष्ट्रीय ट्राइबल कॉर्पोरेशन आई नेशनल कॉर्पोरेशन या आदर्श संस्थेच्या सरापैकी जवळ जवळ सत्तर हजार जे असतात ते ट्रायबल सभासद असतात त्यांच्या खातं सुद्धा जे नॅशनल ट्रायबल कॉर्पोरेशन असा त्यांचेकडे आमचे उरवण चल ते जर ट्रायब जर झाले तर अनेक तर प्रोजेक्ट या संस्थेमार्फत या गोयच्या ट्रायबल लोकांपयुक्त झालं अशा येणाऱ्या कामांच्या विविध योजना असतात हे सगळे आदर्श संस्थेच्या पुढारपण घेतल्यानं आमच्या शेतकार भावांचा बरोसो दिलासा मिळतो आणि म्हणून पाच सप्टेंबर या देशात कार्यक्रमात आमच्या सभासदांनी बाकीचे आमचे विश्व असतात त्याने सकाळी दहा वरांचे बरोबर दहा ते एक कार्यक्रम